नमस्कार मित्रांनो, मी तुमचा सर्वांचा लाडका करण चव्हाण आज पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करतो, ज्याचं नाव आहे safarkoknatli. तर मित्रांनो, मागच्या एका वर्षापूर्वी मे महिन्यामध्ये ज्या वहिनीने आपल्याला पाणीपुरीची रेसिपी दाखवली होती आणि जिचा बर्थडे आपण सेलिब्रेट केला होता आपल्या चॅनलवरती, ती म्हणजे मयुरी वहिनी. तर तिच्या घरी मी आलो, म्हणजे मी इथेच राहतो घाटकोपरला आणि इथे येऊन जाऊनच असतो. तर आज ती खास pavbhaji बनवणार आहे आणि ती तिच्या पद्धतीने बनवणार आहे आणि त्याच्यासाठी मी खास व्हिडिओ करायला आलोय. तर थोडी प्रोसेस पहिली झाली, जसं की भाज्या कट करून तिने कुकरला लावल्यात आणि आता कुकरच्या शिट्ट्या सुद्धा झाल्या आहेत आणि तिने आता कुकर उतरवला. तर आता त्याच्या पुढची काय प्रोसेस आहे ती आपण बघायची आणि तिच्या हातची pavbhaji खायची आहे. तर तुम्ही सुद्धा नक्की या आणि आता आपण जाऊया, बघूया कशी करते ती pavbhaji. तर इथे सगळं तयार केलंय. तर वहिनी काय काय टाकलंयस?
बटाटा, बीट, मटर, टॅमॅटो हे सगळं मी उकडून घेतलेलं आहे.
हम्म हां,
सगळं
तरी आज किती क्वांटिटीची करणार आहेस?
आपण दहा जण खाऊ एवढी.
हा जण, त्याच्यामध्ये मटर पण आहे ना?
हो, मटर एकदम खाली होते, त्याच्यामुळे तुला दिसत नाही थोडं.
हां, आणि किती शिट्या काढल्यास?
पाच ते सहा शिट्या काढून घेतलेल्या आहेत, छान उकळून घेतलेलं आहे.
तर फुल कलरफुल झालंय.
हो, त्याच्यामध्ये नॅचरल कलरसाठी बीट टाकलेलं आहे ना.
हां, म्हणजे त्याच्यात ते टेस्टसाठी नाही टाकत, कलरसाठी टाकत.
टेस्ट आणि कलर दोन्ही. बीट चांगलं असतं ना आपल्याला.
हां, हे काय करतेस?
स्मॅश करते.
हां, म्हणजे ते एकदम बारीक करून घ्यायचं आहे.
हा, असं हे करून घातून घ्यायचं ते.
हां, तर जर कोणचा राग काढायचा असेल तर ह्या pavbhajiवर आपण काढून घेऊ शकतो.
pavbhaji काढून घेऊ शकतो, राईट.
तर एकदमच बारीक करायचं की थोडं ठेवायचं?
नाही, बारीक करायचं
हां, तर पूर्ण एकदम खिमा करून टाकायचा त्याचा शाप.
म्हणजे जाता का
मटर किती टाकलेस तरी कमी दिसते.
अर्धा किलो.
अर्धा किलो. तर अर्धा किलो मटर आहे, मटर मटन नाही. तर दहा लोक आम्ही खाऊ शकतो. हे टोपातच करायचं आहे की टोपातच?
हो, टोपातच करायचं. ॲक्च्युली बीटमध्ये बीट आपल्या शरीरासाठी चांगलं असतं माहिती आहे ना, ते रक्त वाढण्यासाठी वगैरे. मग असं आपण बीट कन्झ्युम नाही करत शरीरात, पण यात आपण चांगलं लागतं, त्याला टेस्ट येते, कलर येतो, नॅचरल कलर आहे ना.
सगळ्यात इम्पॉर्टंट काम असतं हे, आपण याच्यासोबत खायचं असतं आणि ते पावाचं काम करते आपली मैथिली. बघा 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 कशी तोंड लपवते, तोंड लपवते.
अरे
तर आता मैथिली कसं करणार आहेस तू हे?
तेल लावून काय करतात रे, फ्राय कर.
बघा बघा, करणार आहे तरी काय माहिती नाही. तेल लावून फ्राय करणार आहे, म्हणजे थोडे गरम करणार आहे. आणि बघा मुंबईचे पाव किती मोठे असतात आणि आमचे गावचे एवढे एवढेसे.
ते आता पोट टोपात फोडणीला घालायचे ना, त्याच्यात काढून घेते परत.
हां, तर एकदम बारीक मसाल्यासारखंच झालंय ते। तर आता काय करतोय आणि आपण
pavbhaji च्या फोडणीची तयारी करते.
फोडणीचे, तर फोडणीसाठी काय काय घेतलंय?
तेल, कांदा, आलं लसूण पेस्ट, तिखट मसाला, मीठ, गरम मसाला आणि एव्हरेस्टचा pavbhaji masala.
हम्म. pavbhaji masala. कांदे किती घेतले?
हे सहा ते सात मोठे कांदे घेतले, ते मी कापून घेतलेले.
मोठे. आणि याच्यात फक्त आलं लसूणच आहे ना?
हां, फक्त आलं लसूण पेस्ट आहे. जरा तापू दे चांगलं. हे आलं लसूण पेस्ट नाही, फक्त आलं लसूण पेस्ट आहे.
हां, मिरची नाही ना त्याच्यात?
आपण कांदा टाकून देऊया.
कांदा
हा थोडा आपल्याला खायला थोडा चांगला शिजवून घ्यायचा.
नंतर खायला. हा,
थोडं बटर टाकू आपण. तीन चमचे आपण आलं लसूण पेस्ट टाकले. आता आपला मालवणी मसाला टाकतोय.
घरी केलाय, विकत आणलाय, पण मालवणी आहे,
मालवणी आहे, प्रॉपर मालवणी दुकानात आहे. दोन चमचे तो टाकलेला आहे.
चांगला झणझणीत आहे ना?
हो, एक छोटा चमचा धना पावडर, एक चमचा गरम मसाला, थोडीशी हळद आणि सगळ्यात शेवटी एव्हरेस्ट pavbhaji masala. आपल्याला तिखट हवा आहे म्हणून पूर्ण एक पॅकेट,
हां, अजून आवाज येत आहे.
अजून थोडा टाकू शकतो, नाहीतर आपला malvan मसाला मिक्स करायचा आहे.
हां, आणि वहिनीने याच्यामध्ये मिरची यूज नाही केले, जर तुम्ही कर करायची असेल तर करू शकतो ना.
हम्म आलं लसूण पेस्ट बनवताना मिरची यूज करू शकतो.
हां,
जे बॅटर आहे ते टाकायचं आहे.
तर pavbhajiला मस्तपैकी असा कलर पण आलाय आणि काय एकदम सुगंध सुटलाय पूर्ण.
थोडं पाणी नंतर टाकायचं, मग मीठ टाकायचं. जेवढं अजून पातळ हवं असेल तर पातळ करू शकतो, एवढी बस आहे आपल्याला.
हां,
जास्त पातळ नको, जास्त घट्ट नको. चवीनुसार मीठ.
सगळ्यात इम्पॉर्टंट.
हम्म.
तरी आता किती मिनिटं ठेवायचं आपल्याला
पाच मिनिटं फक्त उकळी येईपर्यंत. आता त्याच्या भाज्या तर अगोदर सगळ्या शिजवून घेतलेल्या, मसाला पण चांगला फ्राय करून घेतलेला आपण.
मग? हां,
आता फक्त एक उकळी आली मग उतरायचं. मिडल
तर पुन्हा एकदा बटर टाकायचं आपण.
आता पाच मिनिटं आपण याला बंद करून ठेवूया, तोपर्यंत पाव गरम करून घेऊया.
चालेल. तर पूर्ण रेडी झालेली आहे आणि आता त्याच्यावर झाकण मारून गॅस बंद. आणि आता इकडे काम चालू होणार आहे हेच आहे.
आता आपली पाववाली येणार आहे.
जे की मगाशी तेल बोलली होती ते ते हे आहे, हे बटर करतेस ना पूर्ण आधी
मेल्ट केलं की लगेच पाव लावून डायरेक्ट टाकून टश.
डायरेक्ट टाकायचा. तर आता आपण त्याच्यावर कोथिंबीर टाकतोय डेकोरेटिंगसाठी आणि थोडीशी टेस्टसाठी.
तर गायज पूर्ण आपला रेडी झालेला आहे. याच्यावर मस्तपैकी घी वगैरे टाकून वहिनीने दिलं आहे. आणि आता आम्ही एवढेच घरात पाच जण आहे, चार जण आहे, प्रथम पण येतोय. तर आता आपण खायला सुरुवात करूया. तुम्ही सुद्धा या आणि रेसिपी तुम्ही सुद्धा नक्की घरी ट्राय करा. वहिनीने केले, धन्यवाद मंडळ आभार आहे बोलवल्याबद्दल. आता मी स्टार्ट करतोय. पहिलं तर हे सगळं प्रोसेस मी सांगतोय तुम्हाला. हे असं लिंबू पिळायचं, त्याच्यानंतर चवीपुरता कांदा, आणि आता आपण टेस्ट करूया थोडीशी. हा, एक नंबर झाले आणि थोडी जरा जास्तच झणझणीत झाली असं मला वाटतंय.
झाले.
थोडीशी थोडीशी स्पायसी झाली थोडीशी, पण मला तिखट आवडतं कारण की मी सुद्धा तिखटच आहे.
तुला पाणी देऊ का?
तर आपण सुरुवात करूया, खाऊया.
हो.
तुम्ही सुद्धा या आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि आपल्या सफर कोकणातली या चॅनल नवीन असाल तर बाजूच्या रेड बटनला क्लिक करून सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून आपल्या नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचल्या पाहिजे. तर आता आपण भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ. तोपर्यंत काळजी घ्या, आनंद घ्या, बाय बाय. pavbhaji खायला या.